आणि कोलीन राहत होती. एकदा कोलीनला खीर खायची सवय होती. एकदा एका दिवशी तिने सगळं सामान आणलं खिरीचं, खीर केली. कोल्यानं पाहिली आणि म्हणाला, कोलीनबाई कोलीनबाई, मला थोडी द्या ना. तर मग म्हणला की नाही का, जा आपल्यासाठी केळीचे पानं आण, मी तुला थोडीशी देते. कोलीनबाईनं खूप मोठी घेतली आणि त्याला थोडीशीच दिली. मग दुसऱ्या दिवशी त्या लांडग्याला.
कोणाला दिली? हा, मग असं पूर्ण सांग.
दुसऱ्या दुसऱ्या दिवशी मग लांडग्याला खायची हे झाली. मग त्याने डबल खीर खायची इच्छा झाली.
काय झाली? इच्छा झाली. हं.
तेव्हा मग एकदा कोलीनबाईला म्हणाला, कोलीनबाई कोलीनबाई, मला खीर बनवून देता का? तर ते म्हणला, जा सामान आण, तेव्हा बनवून देतो मी तुला. तर मग त्यांनी सगळं सामान आणलं आणि कोलीनबाईकडं दिलं आणि त्याने बघितलं कशी बनवते, ले बघितलं खीर कशी बनवते. मग तरी पण तिनं मोठी घेतली खीर आणि त्याला उचकुशीत दिली. मग दुसऱ्या दिवशी त्यानं स्वतः बनवली. पहिले गेला गुळवाल्या दादाकडं, गुळवाल्या दादा, गुळवाल्या दादा, मला थोडा गूळ देता का? तर म्हटला, हे घ्या, हे घ्या गूळ. मग गेला आणि म्हणाला दुकानात, म्हणा, रव्यावाला दादा, रव्यावाला दादा, मला थोडा रवा द्या ना. मग तो गेला दुधावाल्याकडं, दुधावाले दादा, दुधावाले दादा, मला थोडं दूध द्या ना. तर मग ते सगळं सामान घेऊन गेला. त्यांनी तीन दगडं आणली, काड्या सगळं एकीकडं जमा केलं आणि हे खीर केली. तिकून आली लांडगी. म्हणलं, तुला इतकं सामान कुठून भेटलं? मला तर कुणीच देत नाही आणि तुला बनवता कशी आली? तर ती हे लय भडकली आणि गेली आणि म्हणला, ए गुळावाले दादा, गुळावाले, मला थोडा गूळ द्या ना. ते म्हणला, त्यांनी काय केलं, म्हणे थांब तुला गूळ देतो. आणि गरम जे गूळ असते का ते त्याच्या हातावर ठेवला. तर ती राग राग दुसऱ्या दुकानात गेली रव्याच्या आणि म्हणाले, रवेवाले दादा, रवेवाले दादा, मला थोडा रवा द्या ना. तर त्याने वाळू आणली, तिच्या डोक्यावर टाकून दिली, हे घे. तर मग ते दुधावाल्याकडे गेला. तर दुधावाल्याकडे गेली आणि म्हणाली, दुधावाले दुधावाले, ए बुवा, ए बुवा, मला नाही का थोडी दूध द्या ना. तर ते म्हणला, ना बरं बरं थांब, इथेच दूध देतो. आणि सगळं तिच्या अंगावर पाणी टाकलं. ती गेली आणि म्हणाली, का रे तुला सगळं सामान भेटलं आणि मला काहीच नाही भेटलं, मला थोडी खीर देशील का? तर ती त्याने दिली. तर मग झाली.
आणि कोलीनबाईचं काय झालं?
कोणी
हा, ही नंतर सांगितलेली लांडगीनबाई होती का कोलीनबाई होती?
थोडीशी दिली.
कोण होतं?
लांडगी बाई होती का कोणी बाई?
हा, बर जाऊ.